NAVI MUMBAI आयुक्तालयातील एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तुर्भे सेक्टर चोवीस येथील बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनचा कॅश ट्रे तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या तसेच बँक ऑफ इंडियाच्या शाखेत प्रवेश करून बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयित आरोपीला एपीएमसी पोलिसांनी अटक केली आहे. बँकेत शिरून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयित आरोपी सूरज कश्यप याला पोलिसांनी अटक केली आहे. तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार एपीएमसी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत, अशी माहिती एपीएमसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे यांनी दिली आहे.
दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस ते सतरा जून दोन हजार चोवीस या दरम्यानी वीकेंड असल्याने बँका बंद होत्या आणि त्यावेळेला बँक ऑफ इंडिया शाखा तुर्भे या ठिकाणी एका त्या बँकेच्या आवारातच ए टी एम सुद्धा आहे. ते ए टी एम मशीन तोडून त्याच्या आतमधून काही पैसे गेले नाहीत, परंतु ते मशीन तोडलेलं होतं. त्याचप्रमाणे बँकेच्या आतसुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्हाला कळवल्यानंतर A P M C police स्टेशनचं पथक तिथे गेलं, त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर मग C C T V footages, बातमीदार यांच्या माध्यमातून पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा सूरज कश्यप नावाचा एक फिरस्ता आहे, तो तुर्भे त्या गावामध्ये तिथे तुर्भे परिसरामध्ये राहतो. तसेच त्याचं मूळ गाव हे गोंडा जिल्हा उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. याला पोलिसांनी शोधून काढून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सदर गुन्हा हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता माननीय झोन वन माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेश गावडे साहेब, पोलीस निरीक्षक A P M C police स्टेशनचे सुधाकर ढाणे, त्याचप्रमाणे डिटेक्शन ऑफिसर गुन्हे प्रकट प्रकटीकरण अधिकारी शिवूरकर व पथक यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे.